मित्रांनो, व्हिडिओ नंबर 270. चला तर बघूया काय आहे ते आणि विषय समजावून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, कासवांविषयी काही मनोरंजक माहिती. बघूया काय ते. कासवे अनेक प्रकारची असतात. काही अगदी छोटी तर काही अत्यंत मोठी असतात. सध्या जी कासवे आढळतात ती लाखो वर्षापूर्वीच्या कासवापेक्षा वेगळी आहेत. गिनीज बुकाच्या नोंदीनुसार सर्वात मोठे प्रागैतिहासिक पूर्वीचा हा प्राणी 1972मध्ये उत्तर व्हेनेझुएलात शोधला गेला. याच्या आवरणाची मध्यरेषीय लांबी 218 ते 230 सेंटीमीटर आणि एकूण लांबी 3 मीटर असावी. जिवंतपणी याचे वजन 2041 किलो असावे. सध्या जगात सर्वात मोठे कासव जिओलिओन जॉईंट जातीचे आहे. ते हिंदी महासागराच्या अल्डाब्रा, मॉरिशस आणि स्पेस बेटावर आढळते. मर्माडुक नावाच्या एक कासवाचे 27 जानेवारी 1973 रोजी मृत्यूपूर्व 276 किलोग्रॅम वजन नोंदवले आहे. ते लंडनच्या प्राणीसंग्रहालयात ठेवले गेले होते. जगातील सर्वात मोठे जिवंत कासव पॅसिफिक कासव आहे. याचे वजन सुमारे 865 किलोग्रॅम आहे. जगात अशी अत्यंत मोठी कासवे आहेत, तशीच अत्यंत लहान कासवेही आहेत. ॲटलांटिक रिडले नावाचे तर कासव जगातील सर्वात छोटे कासव असून त्याची लांबी 50 ते 70 सेंटीमीटर व वजन जास्तीत जास्त 36 किलोग्रॅम आहे. कासवाचे आयुष्य माणसाच्या आयुष्यापेक्षा खूप जास्त असते. Very good. एक मेरियन कासव 152 वर्षे जगले होते. त्याचा मृत्यू 1918मध्ये अपघातामुळे झाला होता. भूमध्य सागरातील काटेरी दाताचे एक कासव जेव्हा मेले तेव्हा त्याचे वय 116 वर्षापेक्षा जास्त होते. जगातील सर्वात दुर्मिळ कासव छोट्या मानेचे श्वेत कासव आहे. या जातीची आता केवळ 20 ते 25 कासवे जिवंत आहेत. हे पश्चिम ऑस्ट्रेलियात पर्थजवळ आढळले. याशिवाय पर्थच्या प्राणीसंग्रहालयात अशी 22 कासवे आहेत. Very good. कासव मंद चालीसाठी कुख्यात आहे, कुविख्यात आहे. संशोधनामध्ये कासवाच्या चालीची परीक्षा घेतली गेली. यात एक कासवाच्या नर कासव 43.5 सेकंदात फक्त 4.76 मीटर अंतर पार करू शकले. बापरे.
याची चाल तशी ताशी 0.37 किलोमीटर होती, पण कासवाने ठरवले तर तो वेगाने पळूही शकतो. प्रशांत महासागरात एक घाबरलेले कासव ताशी 35 किलोमीटर वेगाने पळाले होते. Very good. आणि अशा कासवांविषयीची मनोरंजक माहिती आजची आपली संपलेली आहे. आणि आणखीन एक सत्र मी तुम्हाला म्हणजे एक छोटीशी माहिती सांगतो, फार महत्त्वाची आहे, तर ऐका मित्रांनो. समुद्राची खोली कशी मोजतात? फार पूर्वीच्या काळापासून दर्यावरील समुद्राची खोली मोजण्याचे प्रयत्न करीत आहेत. समुद्राची खोली मोजण्यासाठी साधी सोपी पद्धत म्हणजे एका दोरीला एक खूप जड शिशाचं वजन बांधलेलं असे. हे वजन दोरीच्या मदतीने ते खोल गोल गोल फिरवून दूर फेकत असत आणि ते जाऊन तळाला टेकलं की किती लांबीची दोरी पाण्यात भिजली यावरून पाण्याची खोली मोजली जात असे. खोली मोजण्याचं एक फॅदम असं आहे. 20व्या शतकात जहाजावर इलेक्ट्रॉनिक उपकरणे आल्यावर एको साऊंडचा उपयोग होऊ लागला. एको साऊंडचा उपयोग होऊ लागला आहे. हे ध्वनिलहरीच्या परावर्तनावरून समुद्राच्या खोलीचे अचूकपणे मापन करत असते. दुसरं, यासाठी सुमारे 30 किलो हर्ट्ज वारंवारितेच्या अल्ट्रासॉनिक ध्वनिलहरी वापरतात. ध्वनीचा पाण्यातला वेग दर सेकंदाला सुमारे 1500 मीटर्स असतो. तो तापमान, खोली आणि मिठाचे प्रमाण मोजून मग ध्वनिलहरींना तळापासून परावर्तित होऊन यायला लागला वेळ किती मिलीसेकंदात मोजून यावरून खोलीचे गणित मांडले जाते. अशा प्रकारे मित्रांनो, या समुद्राची खोली पण मोजलेली आहे आणि मोजतात. तर यानंतर आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.